दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळाली छावणी परिषदेसमोर शिंगवे बहुला गावातील नागरिक पावसाळ्यात येणाऱ्या मोठ्या प्रमाणात पाण्यामुळे त्रस्त आहेत. या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी करत नागरिकांनी कॅन्टोन्मेंट बोर्ड व आमदारांवर ताणतणाव आणला आहे. माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान समितीचे जिल्हाध्यक्ष देविदास आंबिलकर यांनी स्पष्ट केले की कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि आमदारांनी या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. शिंगवे बहुला गावात पावसाळ्यात रस्त्यावर येणारे पाणी नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अडथळा निर्माण करीत आहे, ज्यामुळे त्यांच्या वाहतुकीस अडथळा येतोय. नागरिकांनी सांगितले की पाऊस पडला की आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी शिरते. हे पाणी शिंगवे बहुला गावातून आंबाडावाडीत शिवसेना कार्यालयासमोरून कोळीवाडा आणि मांगवाड्यातून मोठ्या नाल्यात एकत्रित येते. आंबिलकर यांनी सखोल निरीक्षण केले आहे की देवळाली छावणी कार्यालयाने अद्याप कुठलेही प्रयत्न केले नाहीत किंवा आमदार सरोजताई आहिरे यांनी हा प्रश्न मार्गी लावला नाही. ते पुढे म्हणाले की या समस्यांच्या कायमस्वरूपी तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे वेळोवेळी या समस्यांचा विचार करण्याची आणि न्याय देण्याची मागणी केली आहे. आम्ही या समस्यांवर काही ठोस निर्णय घेण्याचे आवाहन करतो, असे आंबिलकर यांनी नमूद केले. या गंभीर समस्येवर त्वरित लक्ष देण्याची आवश्यकता आहे, अन्यथा शिंगवे बहुला गावातील नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अडथळे वाढतच राहतील. स्थानिक प्रशासनाने या समस्येवर विचार करून त्वरित कार्यवाही केली पाहिजे, अन्यथा नागरिकांच्या संतापाचा सामना करावा लागणार आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.